परिस्थिती महागठबंधनची झाल्याचा आरोप भाजपनं केलाय.
ज्ञानदाजी, सव्वीस जागेवर NDA एकमेकाच्या विरोधात निवडणूक लढवत होती, तर ह्यांच्यातला समन्वय काय सांगावा? लोक जनशक्ती पार्टीचे चिराग पासवान निवडणूक प्रचारामध्ये सुद्धा जंगलराज आहे आणि ते आपल्याला हटवायचंय असं सांगत होते. अमित शहा साहेब ही जंगलराज आहे म्हणून सांगत होते. दोन हजार पाच पासून दोन हजार चोवीस पर्यंत देशामध्ये क्राईमचा रेट हा चोवीस टक्क्यांनी वाढला आणि बिहारमध्ये तो एक्क्याऐंशी टक्क्यांनी वाढला. याच्या विरोधात नरेंद्र modi साहेब, अमित शहा साहेब बोलत होते. नितीश कुमारांना होता होईल तेवढं साईड लाईन करायचं आणि आपला पक्ष वाढवायचा, यासाठी पहिल्यांदा कितीतरी वर्ष सोबत आहे बीजेपी जनता दल युनायटेड सोबत, पण पहिल्यांदा मुख्यमंत्री पदाचा उमेदवार घोषित करायला भारतीय जनता पक्षानं नकार दिला. लोक जनशक्ती पार्टीची लोक थेट जनता दल युनायटेडला मतदान आम्ही करणार नाही, आम्ही भाजप आणि लोजपाला मतदान करू असं सांगत होते. त्यामुळे त्यांच्या इथली निर्णायकी, त्यांच्यातले आंतरविरोध संध्याकाळपर्यंत थांबा, तुम्हाला अनपेक्षित निकाल दिसतील. त्यांच्यामध्ये वाद कसे झाले आणि मताची विभागणी कशी झाली हेही आपल्याला पाहायला भेटेल. भारतीय जनता पक्षानं पंतप्रधान modi साहेब, अमित शहा साहेब गेले होते आणि तिथं जाऊन दोघांनी सांगितलं होतं की आता बिहारमध्ये उद्योग निघू शकत नाही, आता बिहारमध्ये आम्ही सरकारी नोकरी देऊ शकत नाही. बिहारमधल्या पेपर फुटीवर ते बोललेले नाहीत, बिहारमधल्या साखर उद्योग उद्ध्वस्त झाला त्याच्यावर ते बोललेले नाहीत. शिक्षा, स्वास्थ्य आणि रोजगार हे प्रश्न घेऊन राहुलजी, tejaswi yadav बोललेले आहेत. लाडक्या बहिणींना दहा हजार रुपये देऊन मतं विकत घेण्याचा अश्लाघ्य प्रयत्न यांनी केला. यांना महिलांचं भलं करायचं होतं, महिलांचं स्वावलंबन करायचं होतं, तर वीस वर्ष तुम्ही सत्तेत होते ना, वीस वर्षामध्ये तुम्हाला आमची महिला दिसली नाही, मात्र निवडणूक आल्यानंतर मतं विकत घेण्यासाठी तुम्ही दहा हजार रुपयाची रक्कम महिलांच्या खात्यामध्ये दिली आणि दोन लाख रुपये देऊ असंही सांगितलं तुम्ही. दोन लाख रुपये एक कोटी चाळीस लाख महिलांना द्यायचे असतील तर बिहारचं तेवढी इकॉनॉमी पण नाही, पण काहीही करून रेवडी कल्चर ज्याला पंतप्रधान नरेंद्र modi साहेब म्हणायचे होते तेच केलं.
हो
आणि एस I आरचा मुद्दा हा मध्यवर्ती मुद्दा इथला, एकतीस लाख मतदार का वगळले हे सुप्रीम कोर्टानं सांगूनही निवडणूक आयोगानं अद्याप सांगितलेलं नाही.
बर, ठीक आहे
राहुलजी गांधी यांनी शेवटच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये बिहारमधले जिवंत मतदार समोर उभा केले आणि यांची नावं कशी वगळली सांगितले.
ठीक आहे,
या सगळ्या प्रश्नावर आम्ही लोकशाही वाचवण्यासाठी बिहारमध्ये महागठबंधनमध्ये होतो.
विचारूया आपण आपण विचारूया भाजपच्या प्रवक्त्यांना विचारूया भाजपच्या प्रवक्त्यांना विचारूया.
संध्याकाळपर्यंत वाट बघा. निकाल.
जसं आता Congress चे प्रवक्ते नवनाथ आपण बघतोय की आरोप करतायत की दहा हजार देऊन मतं विकत घेण्याचा प्रयत्न आणि एस I आरचा मुद्दा संध्याकाळपर्यंत थांबा म्हणतायत ते. नवनाथ,
Congress ला स्वप्न बघायची सवय आहे. ते rahul gandhi ना पंतप्रधान करण्याचं स्वप्न गेल्या दहा वर्षामध्ये बघतायत. rahul gandhi आतापर्यंत rahul gandhi च्या नेतृत्वात पन्नास निवडणुकीमध्ये पराभव झाला. ही एक्कावन्नवी निवडणूक बिहारची आहे ज्याच्यामध्ये rahul gandhi चा पराभव झालाय. स्वप्न बघायला आपल्याकडे काही टॅक्स लागत नाही, जीएसटी देखील लागत नाही. त्यामुळे हनुमंत पवार आमचे मित्र आहेत, त्यांनी स्वप्न बघावं. खयाली पुलाव अच्छा है, खिलने दो, कोई फरक नाही पडता. आता आपण बघतोय की ज्या पद्धतीनं लोकांनी भारतीय जनता पार्टी आणि नितीश कुमारजी यांना स्पष्टपणे कौल दिलेला आहे, बहुमत दिलेलं आहे आणि NDA चं सरकार येतंय हे आता जवळपास स्पष्ट झालेलं आहे.
Congress मध्ये लाथाड्या होत्या. आता देखील rahul gandhi आज कुठे आहेत? आज बिहारचा निकाल आहे. rahul gandhi आज कुठे आहेत याचं उत्तर हनुमंत पवार देणार आहेत का? rahul gandhi कायम परदेशामध्ये जाऊन भारताची बदनामी करण्याचा सातत्यानं प्रयत्न करतायत. त्यामुळे बिहारच्या जनतेला माहित होतं की अशा पद्धतीनं देशाची बदनामी करणाऱ्यांना आपण नाकारलं पाहिजे आणि ते नाकारण्याचं काम बिहारच्या जनतेनं केलं. Congress चा पक्ष डबल डिजिट मध्ये देखील जाईल का ही देखील या निमित्ताने शंका आहे. कदाचित Congress ला सिंगल डिजिट, हनुमंत पवार म्हणाले की संध्याकाळपर्यंत थांबा, तर मीही म्हणतो संध्याकाळपर्यंत थांबा, कदाचित Congress सिंगल डिजिट मध्ये बिहारमध्ये जाईल, कारण त्यांनी तिथं tejaswi yadav यांना त्रास दिला, tejaswi yadav यांच्या विरोधामध्ये उमेदवार उभे केले, tejaswi yadav यांच्या विरोधात प्रचार केला, स्वतः rahul gandhi अनेक ठिकाणी tejaswi yadav यांच्या विरोधात प्रचार केला. त्यामुळे Congress चे देखील एकमेकांच्या लाथाळ्या या बिहारच्या जनतेनं बघितलेल्या आहे. आणि बिहारचा विकास कोण करू शकतो तर गेल्या दहा वर्षामध्ये बिहारमध्ये आरोग्य योजना असतील, बिहारमध्ये रस्त्याचा विकास असेल, बिहारमध्ये एम्स सारख्या हॉस्पिटलची निर्मिती असेल, बिहारमध्ये स्किल डेव्हलपमेंटचे सेंटर उभं करणं असेल, बिहारमध्ये आरोग्य सेवा केंद्र उभं करणं
हो
एक एक मला मला जरा विचारू द्या ज्ञानदाजी, ज्ञानदाजी विचारू द्या.
असेल, बिहारमध्ये अशा सगळ्या योजना उभ्या करण्याचं काम जर का कोणी केलं असेल तर ते भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे आणि nitish kumar यांच्या सरकारने केलंय.
नवनाथ, आपण विकासाचा दावा करताय. नवनाथ, आपण विकासाचा दावा करताय, आपण आपली बाजू मांडताय, पण हनुमंतजींचं म्हणणं काहीतरी वेगळं, ते म्हणणं आपण ऐकून घेऊया.
बिहारमध्ये ह्या डेव्हलपमेंटच्या मुद्दा
मी परत आपल्याकडे येते.
हनुमंतजी बोला.
ज्ञानदाजी, बिहारमध्ये एम्स सारखी बिहारमध्ये एम्स सारख्या संस्था स्थापन केला असं बिंदिकत खोटं नवनाथ बनसाहेब बोलताय. तो नाही झाली एम्स हे वारंवार माध्यमांनी सांगितलं. त्या एम्सच्या जागेवर आजही उजाड मारला नाही. या निवडणुकीमध्येही आम्ही बघितलं. खोटं बोलू नका. बिहार.